अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवापासून तर रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र आपण साजरी करत असतो. चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे आणि या चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये महिलांनी घरामध्ये कुठले नियम पाळले पाहिजे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये भरपूर सुख, शांती, आनंदाचं वातावरण, ऐश्वर येईल आणि देवी आईची कृपा आपल्या घरावर नेहमी राहील. जसं शारदीय नवरात्र असतं, शारदीय नवरात्रामध्ये काही नियम पाळले जातात, तेच नियम आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये पाळायचं आहे. चैत्र नवरात्र जे आहे, जसं आपण शारदीय नवरात्र साजरा करतो तितक्याच उत्साहानं साजरा केलं पाहिजे, कारण तेव्हा आपण कुलदेवीची सेवा करत असतो. नवरात्रीत बघा आपण अखंड दिवा लावतो, घटस्थापना करतो आणि व्रत करतो. कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करतं, कोणी कुठले दुसरे पाठ करतात. पण बघा बऱ्याचशा ठिकाणी या चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना किंवा अखंड दिवा लावत नाही. पण महिलांनो बघा, जरी तुम्ही घटस्थापना केली नसेल तरी तुम्ही अखंड दिवा लावू शकता. त्याबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ मी मागच्याच आठवड्यात तुमच्यासोबत शेअर केला होता. पण बघा, जरी समजा तुम्ही अखंड दिवा लावला नाही किंवा तुम्ही घटस्थापना केली नसेल, पण मी हे काही नियम ते तुम्हाला पाळावेच लागतील. आणि हे नियम जर आपण पाळले ना तर या 9 दिवसांमध्ये देवी आईचा, आपल्या कुलदेवीचा जो प्रभाव आहे तो खूप जास्त प्रमाणात असतो आणि त्याचा आपल्याला भरभरून फायदा होतो. म्हणून तुम्हाला मी काही नियम सांगते, हे तुम्ही नक्की पाळा. नियम म्हणजे कुठल्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे तर त्या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि बघा, बऱ्याच ठिकाणी घटस्थापना करतात, तर तुम्ही घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही एक काम करा, सेवा करा. तुम्ही रोज नवार्ण मंत्र म्हणा, श्रीसुक्ताचा एक तरी पाठ करा किंवा दिवस रात्र तुम्ही बघा काहीतरी घरामध्ये मंत्रस्तोत्र जे आहे ते तुम्ही लावा. बघा, या गोष्टी दिसायला खूप सोप्या वाटतात पण त्याचा खूप चांगला परिणाम घरामध्ये होत असतो. काही नियम हे पाळलेच गेले पाहिजे. तर बघा कुठले नियम आहे. देवीला चामडं चालत नाही, कुठल्याच देवाला. बघा, चामडं जे आहे, लेदर आपण ज्याला म्हणतो, ते प्राण्यांच्या कातडीपासून बनवलं जातं. तर त्यामुळे आपल्याला चामड्याच्या कुठल्याही वस्तू घालायच्या नाहीये. तुम्ही वॉलेट वापरतात किंवा तुम्ही चप्पल वापरतात तर त्या ॲटलिस्ट या 9 दिवसांमध्ये वापरू नका. चप्पल, बेल्ट वगैरे अशा सगळ्या गोष्टी. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे महिलांनी चैत्र नवरात्रीमध्ये रोज टिकली, बांगडी किंवा जो आपण म्हणतो की सवाष्ण महिलेचा जो शृंगार असतो, कमीत कमी बघा आजकाल आहे ना बऱ्याचशा महिला बाहेर IT कंपनीमध्ये वगैरे कामाला असतात, तर त्या मंगळसूत्र, जोडवे या गोष्टी घालत नाही. पण कमीत कमी बघा या 9 दिवसांमध्ये हातामध्ये एकतरी बांगडी किंवा त्याच्यानंतर कपाळाला टिकली किंवा तुम्ही कुंकू लावा. टिकली तुम्हाला आवडत नसेल किंवा राहत नाही टिकली असं असेल तर तुम्ही कुंकू लावा. त्यानंतर साडी बघा, रोज आपण जरी साडी नाही घालू शकत पण ॲटलिस्ट तुम्ही लेगिन कुर्ता किंवा पंजाबी ड्रेस आपण जो म्हणतो तर ते तुम्ही घाला. दर्शनाला जाताना सुद्धा कमीत कमी तुम्ही साडी तरी घाला, दर्शनाला जाताना घाला, रोज जरी नाही घातली तरी. आणि त्याच्यानंतर जोडवे, त्याच्यानंतर आपण जे म्हणतो मंगळसूत्र, या सवाष्ण स्त्रीचं जे म्हणजे बघा या गोष्टी जर आपण घातल्या असेल तर एखादा माणूस आपल्याकडे बघून म्हणतो की नाही, या स्त्रीचं लग्न झालेलं आहे. तर या सवाष्ण महिलेच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही घातल्याच पाहिजे या 9 दिवसांमध्ये. खरं तर या गोष्टी नेहमीच स्त्रीने घातल्या पाहिजे, पण या 9 दिवसामध्ये नक्की आवर्जून महिलांना घाला. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपवास तुमच्या शरीराला झेपत असेल तर करा. बघा, आपण शारदीय नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास करता. तर सगळ्यात पहिले म्हणजे आपली हेल्थ महत्त्वाची आहे. आपल्याला उपवास झेपत असेल, बऱ्याच लोकांना काही कसल्या गोळ्या चालू असतात, कोणी प्रेग्नंट असतं, तर अशा स्थितीमध्ये तुम्ही उपवास नाही केला, फक्त सेवा केली तरीसुद्धा चालेल. मग उठता बसता उपवास करा, म्हणजे पहिल्या दिवशी उपवास धरून दुसऱ्या दिवशी कोणी सोडतं, किंवा अष्टमीला उपवास धरून तो नवमीला सोडायचा, म्हणजे रामनवमीच्या आदल्या दिवशी उपवास धरायचा आणि तो रामनवमीला सोडायचा. तर अशा प्रकारे तुम्हाला उपवास जो आहे तो करता येईल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवीचा कलश तुम्ही नक्की मांडा. तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा कलश असलाच पाहिजे. तो कसा स्थापित करायचा आहे याची पण माहिती मी तुम्हाला अगदी 1 ते 2 दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला देईल. याआधीच व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण परत मी एकदा तुमच्यासाठी आणेल की कुलदेवीचा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचा आहे, की तो कसा करायचा आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या 9 दिवसांमध्ये घरातलं वातावरण आहे ना जितकं आनंदी ठेवता येईल तितकं आनंदी ठेवा. घरामध्ये भांडण तंटे, कटकटी, वाईट साईट बोलणं, शिवीगाळ वगैरे खोटं बोलणं या गोष्टी अजिबात करू नका. आणि आपल्या घरामधली जी स्त्री असते तर ती देवी स्वरूप असते, तर त्यामुळे घरातील स्त्रीला, मुलींना तर अजिबात अशा गोष्टी करू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दाराबाहेर रोज रांगोळी काढा. तुम्हाला बघा, तुम्ही एकीकडे सेवा करताय आणि दुसरीकडे या नियमांचं, छोट्या छोट्या नियमांचं तुम्ही पालन करत नाही, एकमेकाशी नीट वागत नाही, काहीतरी घरामध्ये भांडण तंटे सगळे चालूच आहे, असं होत असेल तर त्या सेवेचा काही उपयोग नाही आहे. मग एक वेळ तुम्ही सेवा नाही केली पण हे नियम पाळले ना तर तुम्हाला त्याचा भरभरून लाभ होईल. म्हणून बघा, या अगदी छोट्या छोट्या या गोष्टी आहे यांचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. यासोबतच बघा, या 9 दिवसामध्ये शक्यतो परान्न घेऊ नये. परान्न म्हणजे बघा, आता बरेचसे मला कमेंट आले होते मागच्या वेळेस की ताई आम्ही मेसचं खातो किंवा आम्ही कंपनीमध्ये खातो, तर त्या बदल्यात आपण पैसे देत असतो, ते ठीक आहे. तुम्ही हॉटेलमध्ये जरी खाल्लं पण त्या बदल्यात आपण पैसे देतो. परान्न म्हणजे आपले बघा शेजारी वगैरे आपल्याला काही आणून देतात, तर त्या गोष्टी या 9 दिवसांमध्ये तसं खाणं टाळा. कोणी दिलेलं वगैरे असं खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार या 9 दिवसांमध्ये पूर्णतः बंद करा. अंडे नाही, काहीच नाही. मग बरेच लोक विचारतात की ताई अंडे चालतील का? नाही, तुम्हाला तरी योग्य वाटतं का? 9 दिवस पाळायचे आहे तर त्याच्यामुळे तुम्ही अगदी व्यवस्थित पाळा. आणि बघा, या 9 दिवसांमध्ये अतिशय चांगले दिवससुद्धा आहे, स्वामी समर्थ जयंती वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर त्याच्यामुळे बघा कुलस्वामिनीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि आपण जर अशा काही वाईट गोष्टी केल्या तर त्याचा वाईट परिणाम मग आपल्यालाच भोगावा लागेल, त्यासाठी मग आपल्याला तयार राहावं लागेल. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही या काही गोष्टी ह्या नियमांचं तुम्ही पालन करा. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्ही श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक, रामरक्षा हे तुम्ही रोज यूट्यूबवर लावा, चालेल. यामुळे घरातली नकारात्मकता जाते, लहान मुलांचा चिडचिडपणा जातो. रामरक्षा त्यांना रोज ऐकवा. तुमच्या घरात काही वाईट साईट गोष्टी रोज घडत असतील ना, तुम्ही रामरक्षा सकाळ दुपार संध्याकाळ मोबाईलवर लावा. म्हटले नाही तुम्ही मोबाईलवर लावलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मारुती स्तोत्र न विसरता एकदा तरी तुम्ही ऐकायचं आहे. वाचा, जमत असेल तुम्ही वाचा, नाही जमत आहे तर तुम्ही ते यूट्यूबवर लावा. घरातील लोकांच्या ते कानावर पडतं आणि वास्तूमध्ये त्या ध्वनी पसरतात, तर त्याच्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि जेव्हा घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं तर त्यावेळेस हे भांडण वगैरे या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहे या आपल्या घरामध्ये होत नाही. तर हे चैत्र नवरात्रसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी. आणि कुलदेवीचा जर एकदा कृपाआशीर्वाद आपल्या घरावर असेल ना, आपल्याला कशाची सुद्धा कमी पडत नाही. म्हणजे आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढं आपली देवी आपल्याला भरभरून देत असते. आणि स्वामींची सेवासुद्धा नक्की करा, स्वामींची सेवा झालीच पाहिजे. रोज तुम्ही फक्त तारक मंत्र ऐका आणि जप करा, एक माळ तुम्ही जप करा चालेल, तेवढीसुद्धा सेवा खूप झाली, पण तेवढे 5 मिनिटं रोज स्वामींना देत जा. तर हे चैत्र नवरात्र अतिशय महत्त्वाचं आहे. हे दिवस वाया न जाऊ देता भरभरून सेवा करा, त्याचा फायदा आपल्यालाच होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.